धन्यवाद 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 धन्यवाद. नो नो, तुम्ही पंच आहे, तुम्ही नाचू नका. आता तुम्ही दोघ जण पंच आहेत, विष्णू आणि नितीन भाऊ, नंदू भाऊ, तुम्ही व्यवस्थित जरा ही कुस्ती लावून घ्या. ही कुस्ती आहे दोन लाख एकावन्न हजार पुरस्कृत बापूशेठ गोरे. सुरू.
देवा थापा विरुद्ध अमित लाका अशी कुस्ती चालू झाली.
देवा देवा थापा नेपाळचा आहे, अमित लाका कुठचा आहे?
देवा थापा नेपाळचा पैलवान
अमित लाका अमित लाका कुठला आहे?
आणि अमित लाका हा हरियाणाचा पैलवान. त्या कुस्तीला नंदू रेपाळे आणि विष्णुभाऊ राऊत पंच म्हणून लाभलेल्या पंचमी तसेच गाड्या लाभलेले. कुस्ती पहा.
यानंतर डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे व सोनू कुमार यांनी तयार होऊन आतमध्ये यायचंय. चला, ही कुस्ती आहे सात लाख सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर पुरस्कृत केलेली आहे.
वा.
पुरस्कृत केलेली आहे. पंच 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 पंचांबरोबर
टाळ्या करा, टाळ्या सगळ्यांनी, टाळ्या करा.
पंचाचा निर्णय अंतिम निर्णय असेल, पंचाचा निर्णय अखेरचा असेल.
चर्चा करा. कुस्ती झालेली, कुस्ती हुई नहीं है. वो पंच जो बोलेंगे ना, उधर दो आदमी खड़े, वो जो बोलेंगे वही होगा.
टाळ्या करा दोघांसाठी. दोन्ही भुजा टेकल्याशिवाय, दोन्ही भुजाला माती लागल्याशिवाय मैदानी कुस्ती दिली जात नाही.
इधर
हा मैदानी कुस्तीचा नियम आहे. सर्व प्रेक्षक नोंद घ्या. आणि आता कुस्ती चालू झाली, दोघांची मशिनरी तापली. बघा आता कुस्ती. शाबास, वा, देवा थापा म्हणते त्याला. शाबास.
येते सर.
अरे बापरे, बच गयो,
अरे बसा बसा,
फिर भी पकडा गयो.
करंट त्या देवा थापाला. हो, प्रेक्षक म्हणतात एक वाजे तरी आम्ही थांबायला तयार आहे, सोडवायची नाही कुस्ती.
आणि घुटना, ओ बच गयो. अरे वा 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 वा, शाबास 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 शाबास.
टाळ्या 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 टाळ्या.
एक खाली खाली बसा, खाली बसा.
जरा प्रेक्षक मंडळी शांतता राखा, विनंती, शांतता राखा.
अरे खाली बसा, खाली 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 खाली.
नानासाहेब कोथिंबीर यांची छाती धडधड करायला लागली आता बघा. हो, तिकडे आप्पासाहेब यांचं काळीज धडधड करायला लागलेला. काय कुस्त्या जोडलेल्या आहेत.
अरे होय ना,
शिवराज रक्षे चला मैदानवरती या. सोनू कुमार चले पैलवानजी. सोनू कुमार पंजाब केसरी, शिवराज रक्षे.
पैसे फिटले.
अरे बापरे, बच गयो.
अतिशय सुंदर कुस्ती. देवा थापा, काठमांडू, नेपाळ.
हो,
पैसे फिटले आप्पासाहेब, पैसे फिटले.
विरुद्ध अमित लाखा.
पैसे फिटले काठमांडू नेपाळ.
कुस्तीचे आयोजकांचे. ए, मारायचं नाही, मारायचं नाही, मारने का नहीं, मारने का नहीं.
ए, ए.
कुश्ती कुश्ती के हिसाब से होती है.
अबे क्या कर रहा है तू?
मारने का नहीं, कुश्ती में मारने का नहीं.
मारने मारने का नहीं.
हात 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 वरती नेऊ नका. नाही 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 नाही.
अरे अरे भाई, इधर महाराष्ट्र है, महाराष्ट्र में कुश्ती में मारते नहीं एक मेरे को, कुश्ती खेलते.
ए पैलवान,
ए बाबा, हे काठमांडू नाही.
अरे भाई, घर में जो पहलवान होता है ना, उधर झगड़ा होता.
काकासाहेब घ्या कोरेगावात.
अरे तो लय बारीक आहे, तुझ्या छातीलाच लागतोय तरी गडी ऐका ना.
तगडी कुस्ती आणि शिवराज रक्षे आपण आखाड्यावरती चला. सोनू कुमार आलेला आहे. नागपटे मैदानी कुस्तीला असले डाव चालत नाहीत महाराष्ट्रात.
महाराष्ट्र में
वेळेने नियमाने बांधलेली कुस्ती आहे.
हिंदी में बोलो, हिंदी में.
मराठी समजता है उनको सब.
असं आहे होय.
हा, काय डाव मैदानी कुस्तीला चालतात ते मॅट वरती चालत नाही. काय डाव सामन्यात चालतात ते मैदानी कुस्तीला चालत नाही. वेळेने नियमाने बांधलेली कुस्ती आहे. बस.
हो, जोश आणि जल्लोष चालू झालेला.
आप्पा साहेबांच्या क्या झगडा होती.
की
हनुमान की.
टाळ्या झाल्या माझ्या टाळ्या.
नहीं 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 बाबा.
अजिबात नाही, अजिबात नाही झाली तर
ए, अरे
ए
आजची गर्दी गर्दी कमी करा, आजची गर्दी कमी करा.
जागेवर बसा, जागेवर बसा, जागेवर बसा.
ए,
कुस्ती चालू आहे अजून, जागेवर बसा.
खाली बस,
ढकलाढकली करू नका, आपल्याला विनंती आहे, आपण आपल्या जागेवर सोडू नका. अजून एक कुस्ती आहे, आपण जागेवर बसा.
खाली बसले,
चला शिवराज लक्ष आत्या सोनू कुमार आत्या लवकर.
खाली बसा, कुस्ती चालू होणार नाही. खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली कुस्ती चालू होणार नाही.
ताना सिकंदर से
नाही नाही, खाली बसा.
महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख
आत्या लवकर.
ए खाली बसा रे, खाली बस यार.
विरुद्ध पैलवान गणी इराणी.
तुम्ही पुढच्या क्लास घेतली, बसा.
इराण केसरी आखाड्यावरती चला, आपली कुस्ती लागते, तयारी करा.
हो
हो,
काय कुस्त्या, काय पब्लिक. आप्पा नाना पैसे फिटले का?
पहिलवान पहिलवान खाली बसा. हा हा,
आपण सांगितलं पैसे फिटले.
अहो
हो, करा का टाळ्या?
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
कुस्ती नहीं हुई, नहीं हुई, नहीं हुई, नहीं हुई.
कुस्ती नाही झाली, अजिबात नाही झाली, कुस्ती झालीच नाही.
अरे भाई नहीं नहीं नहीं
बोल बजरंगबली हनुमान की.
आप्पा रावसाहेब बडे बाप्पा झाली का?
नाही झाली, नाही झाली.
अरे सुनो, अभी ना जो भी अरे
रावसाहेब रावसाहेब बडे बाप्पा.
ऐका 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 ऐका.
कुश्ती हुई कि नहीं हुई ये तो पंच है, इनको पूछने का फिर जाने का, पब्लिक को नहीं पूछने का.
हा, फिर बोलने का.
ताना अहो नाना एक मिनिट, तानाजी भाऊ जाधव आणि अनिकेत भाऊ गोले म्हणत असतील, हे काय खाताय कोणाचा उघड आहे देवा थापा.
नानांनी सांगितलं
लय खवाट आहे खवाट, कसा पैलवान येतोय.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, मध्ये येऊ नका कोणी, खाली बसा.
आणि पुन्हा कुस्ती समोरासमोर आले.
अय, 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 हळू हळू.
मध्ये कुस्ती करा.
काय करतो रे? भांडण भांडण नाही करायचे आपल्याला, कुस्ती घ्यायची.
ए झगड़ा नहीं करने का बाबा, धीरे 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 धीरे. ओए
हो,
ए
इधर क्या कर रहा है तू? इधर इतना बड़ा ग्राउंड छोड़ के भाग रहा है क्या?
धक्का नहीं, धक्का नहीं मारने नहीं, तुम ऐसा धक्का मारेगा तो जाएगा ना.
तिकडं मुंबई मुंबईची शिरशी गडबड कुठे येतो रे बाबा?
ए ए थापा भाई, बाहर नहीं जाने का.
बाहर नहीं, अंदर खेलने का थापा भाई.
नाना सांगतायत रे, बोले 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 बोले, काहीतरी घडणार आहे. कब्जा देवा थापाचा.
रंगतदार कुस्ती चालू आहे, रंगतदार. वा.
शिवराज रक्षे आद्य.
तो माईक आणायचा, तो चांगला आहे.
बापूशेठ गोरे पैसे फिटले का नाही? दोन लाख एक्कावन्न हजार.
हो, ट्रॅक्टर पण देऊन टाका देवा थापाला.
आप्पांच्या नानांच्या चेहऱ्यावर समाधानाचं ते झळकायला लागलेलं आहे. त्यांनी मगाशी सांगितलं पैसे फिटले.
सोनू सोनू कुमार आलेला. शिवराज रक्षे डबल महाराष्ट्र केसरी आद्य लवकर. पैलवान गन्नी इराण केसरी सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी आद्य लवकर चला.
विष्णू राऊत मला माहिती.
अय! त्याचे साहेब काय खाल्लं खात असते बाई, वाकत नाही मोडत नाही आणि टेकत बी नाही.
त्या तानाजी भाऊला विचारा, तानाजी भाऊला तिकडं हा दुबईला नेलत, दुबईला तानाजी भाऊला त्या देवा थापाला.
तानाजी भाऊ तुमच्या तालमीत आहेत काय?
पुन्हा समोरासमोर कुस्ती लागली अमित लाखा आणि दुहेरी पाठ.
अहो अरे बापरे,
मागे सारखा.
हा मागे सरको की लोक झालं पुढे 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 चालले तुम्ही, थोडं मागे सरका की तुम्ही,
बस.
सरका माग पुढं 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 मागे सरका.
आराम.
बाबो आप्पा आप्पा डॉक्टर पाठवू का?
गावडे गुरुजी शाबास.
डॉक्टर पाठवू का?
हे पहा, प्रेक्षकांना विनंती आहे जरा शांतता राखा.
होय. अरे तुम्ही का कुस्ती खेळायला लागले? तुम्ही का कुस्ती खेळताय? बसा अरे पाहुणे, बस बस खाली. ए. बसा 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 बसा.
आणि आता कुस्ती बघा, कुस्ती निकालीच होणार, कुस्ती निकालीच होणार. अरे बापरे, वा, काय चेंडू सारखी टंकेने उडी मारली हो. शाबास. अरे बापरे, अनिकेत भाऊ त्यांच्या अंगात स्प्रिंग आहेत का काय? आणि पुन्हा कुस्ती चालू झाली. बस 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 बस.
अगदी अगदी बरोबर. अरे ब- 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 ब-
हो आणि अरे बापरे, शाबास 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 शाबास. अरे बापरे.